नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's marathi vlogमध्ये. हे आहे राम मंदिर मालाडचं. आता पाडव्याची तयारी चालू आहे. पाडव्यामध्ये खूप मोठा उत्सव असतो इथे. तिथे रॅली असते मोठी, तर वेगवेगळे आपले संस्कृतीचं दर्शन घडवलं जातं. तर यावेळी आम्ही मीटिंगसाठी आलो आहे की आपण काय करायचं आणि यावर्षीची थीम आहे संतांची. तर जे मालाड रहिवासी माझा व्हिडिओ बघत असतील ते आवर्जून या रॅलीसाठी नक्की या, रॅलीमध्ये नक्की सामील व्हा. चला तर मग आमची गाणी फायनल झालेली आहेत, कारण संतांचीच थीम असल्यामुळे अगदी तो आमच्या सगळ्यांच्याच आवडीचा विषय आहे. तर आम्ही सुरुवातही केलेली आहे प्रॅक्टिसला. पहिला आम्ही प्रार्थना करतो देवीची आणि नंतर प्रॅक्टिसला सुरुवात करतो. आम्ही प्रॅक्टिसला सुरुवात केली आहे, पण हे काय, ह्या सगळ्या गप्पा मारत बसले आहेत. निव्वळ फक्त यांना वेळ द्यायचा. गप्पा मारण्यात एक नंबर, सगळ्या हुशार गप्पा मारण्यात, फक्त वेळच मिळाला पाहिजे यांना. असो, तर यावर्षी बरेचसे नवीन, दरवर्षी येतात नवीन, पण यावर्षी जरा जास्तच आणि मुलीही आलेल्या आहेत, नाहीतर आम्ही सगळ्या बायका बायका असतो. आणि त्याच्यामध्येही कसे सगळे दिवसभर कामाला, ऑफिसला जाणारे, स्कूलमध्ये जाणारे, कोणी IT कंपनीमध्ये आहे, कोणी प्रोफेसर आहे. तर आम्ही सगळ्या वेळात वेळ काढून संध्याकाळी आम्ही 8 वाजता, हे खूप दिवसांनी भेटले आहेत म्हणून हे असं दिसतं तुम्हाला, वेळात वेळ काढून आम्ही येतो. पण ज्याला वेळ नसेल किंवा जरा कोणाला दुपारी वेळ असेल तसं आम्ही घरी जातो, एकाच्या कोणाच्या तरी घरी भेटून मग गाण्याची ही डान्सची प्रॅक्टिस करतो. नसेल तर मग जसं की आता बघताय तुम्ही राम मंदिरात, राम मंदिराच्या आवारातच आमचं सहसा प्रॅक्टिस असतं, तर तिथे आम्ही करतो प्रॅक्टिस. दिवसभर पूर्ण काम करून रात्री आम्ही प्रॅक्टिसला वेळ देतो. रात्री 1-2 तास प्रॅक्टिस करतो आणि मग त्याच्यावरच आम्ही तो पूर्ण पाडवा धमाल करतो पाडव्याला पण. आणि प्रॅक्टिसला तर भयंकर धमाल असते, अगदी लहान मुलांच्या वर आमचं चालू असतं इकडे, मजा येते पण. तर बऱ्यापैकी आमचे सगळे डान्स बसून झालेले आहेत, आता फक्त प्रॅक्टिस करायची बाकी आहे. शोभायात्रा खूप मोठी असते, त्याच्यामध्ये अगदी लहानातल्या लहान मुलांपासून म्हणजे 2 वर्षापासूनची मुलं तुम्हाला बघायला मिळतील. सगळे मराठमोळ्या वेशात आलेले असतात. सगळ्यांनी छान नऊवारी, सदरे, असे फेटे, अगदी छान नटून आलेले असतात सगळे. खूप म्हणजे मराठी संस्कृतीचं खूप छान दर्शन होतं शोभायात्रेमध्ये. तेच आपण आता त्याची तयारी चाललेली आहे आमची, जवळजवळ झालेली आहे तयारी. पाडव्याचा व्हिडिओ तर मी अपलोड करेनच, पण त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं लागेल. सबस्क्राईब केलं तर बेल आयकॉन प्रेस करा, तुम्हाला माझे सगळे व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग शोभायात्रेला नक्की या. रामकृष्ण हरी.